दशमी ईश्वात गाजली, अहो ईश्वात गाजली. सावलीत पिंपळाच्या भीममूर्ती साजली. सावलीत पिंपळाच्या भीममूर्ती साजली. अजून जुगारून आणि नित्य आणि जुन्या परंपरा, जनजगी उद्धारा मार्ग दाविला खरा. बुद्धाची लाखो वाणी हो, बुद्धाची लाखो वाणी लाखो जनात पाजली, हो लाखो जनात पाजली. सावलीत पिंपळाच्या भीममूर्ती साजली. 56ची ती दशमी ईश्वात गाजली, अहो ईश्वात गाजली. सावलीत पिंपळाच्या भीममूर्ती साजली. अजून माणस दूरच ठेविले मानवा रे मानवा, मायचा ओलावा अभिमान दिला तानल्या जीवा. त्रिसरण पंचशील हो, त्रिसरण पंचशीला गगनी न नांदली, हो गगनी न नांदली. सीता पिंपळाच्या भीममूर्ती साजली. चंद्रव दिसावे मंगल मधुर मंत्र बोलता पाली, धन्य धन्य सागर झाला धरणी ती शारली. तेव्हा हृदय हो, तेव्हा हृदय त्याची मूर्ती ते राजली, अहो मूर्ती ते राजली. सावलीत पिंप भीममूर्ती साजली. दिल बावांचे त्याच रूपा जेव्हा पाहिले, तिवार वंदून संदीपान असे धम्मगीत गायले. ज्योती घेऊनी आली स्वरंजली, अहो आली स्वरंजली. सावलीत पिंपळाच्या भीममूर्ती साजली. 56ची ती दशमी ईश्वात गाजली, अहो ईश्वात गाजली. सावलीत पिंपळाच्या भीममूर्ती साजली. सावलीत.